बुधवार दिनांक बावीस जून रोजी सिन्नर तालुका मनसेच्या वतीने मराठी मनाचा मानबिंदू नुकतेच ज्यांना कार्यकर्त्यांकडून हिंदू जननायक अशी पदवी बहाल झाली अशा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली व विद्यार्थी सेनेचे प्रमुख अमित ठाकरे यांच्या आदेशाने सिन्नर शहरात असंख्य युवकांनी विद्यार्थी सेनेत प्रवेश करत सिन्नर कॉलेज येथे विद्यार्थी सेनेच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले. या प्रसंगी नाशिक जिल्हा मनसे अध्यक्ष अंकुश पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष श्याम गोहाड उपस्थित होते. बुधवार दिनांक बावीस जून रोजी सिन्नर येथील गुरुवर्य मामासाहेब दांडेकर कला सिन्नर कॉलेज येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विद्यार्थी सेनेच्या नामफलकाचे अनावरण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येऊन यावेळी असंख्य युवक युवतींनी विद्यार्थी सेनेत प्रवेश केला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी सेना प्रमुख अमित ठाकरे यांनी विद्या दिलसे असा नारा देत ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज ॲडमिशनसाठी अडचणी येतात त्यांचा विचार करत अशा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी मनसे विद्यार्थी सेना काम करणार असून त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन सिन्नर येथील अक्षय हिरे, आदित्य उगले, ओम पाबळकर, अनिकेत जाधव, शुभम डावरे, सिद्धेश सांगळे, प्रसाद वारुंगसे, संकेत उगले, यश कोतवाल आदींनी विद्यार्थी सेनेत प्रवेश करून सिन्नर कॉलेज येथे नामफलकाचे अनावरण मनसे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष श्याम गोहाड, जिल्हा संघटक तुषार कपोते, उपतालुकाध्यक्ष धनंजय बोडके, शरद घुगे, उपजिल्हा संघटक सैतानसिंग राजपूत, जनहित विधी विभाग तालुका संघटक सचिन ओझा, महिला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, मालती कांबळे, सुभद्रा आंधळे, जयेश घोटेकर, दिव्या विश्वनाथ आंधळे, विकास लोंढे आदींसह मनसैनिक यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश व नामफलक अनावरण संपन्न झाले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आज सन्माननीय अमित साहेब ठाकरे, महाराष्ट्र निर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत जे एम डी कॉलेज सिन्नर येथील शेकडो विद्यार्थ्यांनी, युवकांनी आज महाराष्ट्र निर्माण विद्यार्थी सेनेत प्रवेश केला. त्याबद्दल त्या सर्वांचे स्वागत. तसेच या ठिकाणी या महाविद्यालयाच्या बाहेर शाखा उद्घाटनाचा कार्यक्रमही या ठिकाणी पार पडला आहे. सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांनी महाराष्ट्र निर्माण विद्यार्थी सेनाची धुरा हाती घेतल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उदंड असा प्रतिसाद त्यांच्या नेतृत्वावर ठेवून अनेक युवक हे महाराष्ट्र निर्माण विद्यार्थी सेनेत प्रवेश करत आहे. त्याचाच भाग एक म्हणून सिन्नरमधील या माझ्या शेकडो विद्यार्थी युवक मित्रांनी आज महाराष्ट्र निर्माण विद्यार्थी सेनेत आमच्या परिवारात आज प्रवेश घेतलेला आहे. त्यामुळे मी त्या सर्वांचे स्वागत करतो. त्यांच्याकडून भविष्यात या ठिकाणी विद्यार्थी हिताचे कार्य घडो याच मी सर्वांना शुभेच्छा देतो.
सन्माननीय राज साहेबांच्या मार्गदर्शनावरती अमित साहेबांनी जे विद्यार्थी सेनेचं काम हाती घेतलंय त्याचे कारणही तसेच आहेत. विद्यार्थी दशेत मुलांना भरपूर अडचणी असतात आणि त्या अडचणींसाठी त्यांच्याकडे पर्याय नसतो. त्यासाठी सन्माननीय राज साहेबांनी विद्यार्थी सेनेचा पर्याय उघडला आहे आणि सद्यस्थितीला राज साहेबांच्या स्वाक्षरीचे जे पत्रक वाटप करताना मला खूप चांगला प्रतिसाद मिळाला व त्याच पत्रक वाटपाच्या वेळी मला ह्या सर्व विद्यार्थ्यांची भेट झाली आणि त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला राज साहेबांचं काम खूप आवडतं आणि आम्हाला विद्यार्थी दशेत भरपूर अडचणी येतात, तर आम्हाला तुमच्या पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे आणि विद्यार्थी सेनेसोबत काम करायचं आहे आणि माझ्यासारखे इतर जे आड विद्यार्थी असतील त्यांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करू. हा विचार त्यांनी मला मांडल्यानंतर आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष अंकुश भाऊ पवार आणि मनविसेचे जिल्हाध्यक्ष श्यामदादा गोवाड यांच्याकडे मी हा विचार मांडला आणि ह्या सर्व गोष्टींमध्ये मला सहकार्य झालं. ते आमचे जनहित कक्ष आणि तसेच आमचे कपोते भाऊ लखन खर्डे, तसंच एकनाथ भाऊ दिघे, शैतान सिंग राजपुरोहित, सचिन ओझा आणि सर्व आमचे मनसैनिक धनंजय धनु बोडके आणि गाडेकर या सर्वांनी मला सहकार्य केलं आणि माझ्या सर्व विद्यार्थी तरुण विद्यार्थी मित्रांचं आमच्या पक्षामध्ये स्वागत आहे आणि त्यांना इथून पुढे उत्साहात सर्व कामं करायचे. ज्या उत्साहात त्यांनी प्रवेश घेतला त्याच उत्साहात त्यांनी सर्व विद्यार्थी सेनेचं काम पार पाडायचं याचं मी आवाहन करते. तसेच आज मी सर्व विद्यार्थी दशेतील सर्व विद्यार्थ्यांना सांगते, तुम्हाला ॲडमिशनचे, जातीचे दाखले किंवा इतर कोणत्याही बाबतीत अडचणी असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची विद्यार्थी सेना तुमच्यासाठी तत्पर आहे, तर त्यांना तुम्ही संपर्क साधा. प्रत्येक गावामध्ये तालुका अध्यक्ष किंवा महिला तालुका अध्यक्ष असतात, त्यांच्याशी संपर्क साधा, ते तुम्हाला त्याबद्दल मार्गदर्शन देते. तसंच आज इथे उपस्थित असलेले आमचे सन्मान्य जिल्हाध्यक्ष तसेच मनविसेचे जिल्हाध्यक्ष दोघांनाही मी आज सर्व विद्यार्थी सेनेमार्फत ग्वाही देते की आज ज्या उत्साहात आम्ही प्रवेश केला त्याच उत्साहात आम्ही सर्व विद्यार्थी सेनेचं काम करू.
आज जी एम डी कॉलेजसमोर अमित ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थी सेनेचा प्रवेश केला आहे. अनेक विद्यार्थ्यांनी केला आहे आणि त्यासोबत मी पण केला आहे. मला आनंद होतो की मला लहानपणात म्हणजे इतक्या लहानपणात राजकारणाची आवड असून मला या पक्षात यायला संधी मिळाली आणि ज्याप्रमाणे इतर विद्यार्थी काम करतील त्याप्रमाणे मलाही संधी मिळाली तर मी काम करायचा जरूर प्रयत्न करेन.
सन्मान्य राजसाहेब आणि अमित साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत आज सिन्नरमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षात प्रवेश केला. मी सर्वप्रथम या सर्व तरुणांचे तरुणींचे मी हार्दिक स्वागत करतो महाराष्ट्र नवनिर्माण सेना या परिवारामध्ये. यांना भविष्यात ज्या शैक्षणिक कालावधीमध्ये ज्या अडचणी येत असतात त्यासाठी आमची विद्यार्थी सेना आहे आणि विद्यार्थी सेनेचे काम करण्याची पद्धत म्हणजे आपण बघतो की इथे ॲडमिशनचा विषय असेल किंवा शाळेत जे जे कॉलेजला जे डॉक्युमेंट्सला असतात त्या डॉक्युमेंट्सला जे जे काही त्यांना म्हणजे जातीचा दाखला असेल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सदैव या तरुणांच्या पाठीशी उभी असेल अशी ग्वाही देतो.
नमस्कार सर्वांना, पहिले माझा जय महाराष्ट्र. मी अक्षय भाऊ अक्षय हिरे. आज जे एम डी कॉलेज इथे समोर महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थ्या विद्यार्थ्यांच्या सेनेचा आप- आज आपण पाटी उद्घाटन समा समारंभ पार पाडला. तसेच या कॉलेजचे भरपूर विद्यार्थी इच्छुक आहे आणि त्यांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना यामध्ये प्रवेश घेतलेला आहे. तसंच या विद्यार्थ्यांना काही अडचणी आल्यास, काही असेल तर इथं आम- महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची विद्यार्थी सेना पूर्ण त्यांच्या तत्पर राहील. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम सप्रेम जय महाराष्ट्र. आज गुरुवर्य मामासाहेब दांडेकर कला वाणिज्य विद्यालय येथे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे शाखा उद्घाटन सोहळा अंकुशभाऊ पवार तसेच सिन्नर तालुका महाराष्ट्र निर्माण सेना महिला आघाडी बरोबर सर्व महाराष्ट्र निर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी समवेत हा कार्यक्रम संपन्न झाला. अतिशय ला लाजवानी गोष्ट आहे की आपल्या सिन्नर एवढं मोठं शहर तालुका असून विद्यार्थी सेने विद्यार्थ्यांकडे लक्ष देण्यासाठी कुठलेही गट, कुठलेही काही प्रकारचे राजकारणी खूप आहेत, पण लक्ष द्यायला कोणीच नाही. पण आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जे पाऊल उचललंय त्याबद्दल मनसा त्यांचे प- पहिले आभार मानतो. येत्या काळात तालुका अध्यक्षपदी ओमकारदादा पाबळकर आणि शहर अध्यक्षपदी अक्षयभाऊ हिरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे मनपूर्वक आभार आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकडं त्यांच्या मार्ग त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी हे कायम तत्पर असतील आणि त्याचबरोबर आम्ही सर्व विद्यार्थी, सर्व युवक त्यांच्यासोबत कायम राहू आणि त्यांच्या प्रश्नांना साथ देऊन विद्यार्थ्यांच्या प्रश्न मार्गी लावण्याचे कायम प्रयत्न करू. फक्त विद्यार्थ्यांनी आम्हाला प्रोत्साहन द्यावे आणि साथ द्यावी. धन्यवाद.